सत्तावीस सप्टेंबरला कळमेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तेलगाव, दाढेरा, तिडंगी, माळेगाव जोगा, नंदगोमुख आणि सालई या गावांमधील शेतांमध्ये पाणी साचल्यानं पिकं अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहेत. याच नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी सावनेर कळमेश्वर क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी आज प्रत्यक्ष भेट दिली आहे. त्यांनी शेतकऱ्यांसोबत थेट संवाद साधलाय आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या कष्टाने उभ्या केलेल्या पिकांचं प्रचंड नुकसान झाले. आता त्यांना तातडीनं आर्थिक मदतीची गरज आहे. यावेळी शासनाचे संबंधित अधिकारीही उपस्थित होते. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी नुकसानीचा सविस्तर आढावा घेतलाय आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासकीय मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे जोरदार पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
ते अजून कोणी पाहणी पण केली नाही.
बाजू आता प्रत्येकच झाडाखाली गळ झाली आहे.
तर तुम्ही बाजू व्हा. प्रत्येक झाडाखाली आहे साहेब, ते याच्यापेक्षा अतोनात आहे.
हे हे वरची गड होईल साहेब.
आता हा रोडवरचा शेत होता म्हणून आम्ही हा निवडला, पण इतर शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे साहेब.
तर याच्यापेक्षा तिकडे जास्त आहे.
आणि हे जे झाडाला पिवळे फळ आहे, हे पूर्ण जमिनीवर येणार आहे.
तर हे सततच्या पावसामुळे एकदा सुरू झालं हे आणि कालच्या हवाधूनमुळे याच्यामुळे ते वाढलं.
हे बघा साहेब, झाडं तुटली साहेब.
मध्ये हवाधून झाली, वादळी वारा व्हायला, त्याच्यामुळे पुष्कळशा बगीचांमध्ये संत्र्याचे झाडं हे मुळासकट उखडून पडलेले आपल्याला पाहायला मिळते. या सर्वांचा बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत आम्ही संपर्क साधून सर्व अधिकाऱ्यांनी त्यानिमित्ताने आढावा घेतला. पण तपशीलवार पंचनामे हे सकाळपासून चालू झालेले आहे आणि तालुकाच्या विविध अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गावामध्ये असलेले पटवारी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्राम सचिव असतील, हे नक्कीच प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत जाऊन त्यांचं झालेलं नुकसान हे त्यानिमित्ताने.